SANGLI जिल्ह्यातील ओबीसी नेते आणि खानापूर विटा विधानसभाचे 2024 इच्छुक उमेदवार संग्रामनाना माने वंचितच्या वाटेवर, प्रकाश आंबेडकरांची घेतली भेट. खानापूर विटा मतदारसंघात वंचितच्या एट्रीने महाविकास आघाडी आणि महायुतीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता. SANGLI जिल्ह्यातील ओबीसी नेते संग्रामनाना माने हे वंचित बहुजन आघाडीच्या वाटेवर आहेत. जिल्ह्यातील ओबीसी नेत्यांसह संग्रामनाना माने यांनी प्रकाश आंबेडकर यांची पुणे येथे भेट घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं आहे. खानापूर विटा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवण्याबाबत प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा देखील केली आहे. विटा खानापूर मतदारसंघात संग्राम माने यांनी ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून मोठा जनसंपर्क तयार केला आहे. तर प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीमुळे संग्रामनाना माने हे खानापूर विटा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार असतील अशी चर्चा रंगली आहे आणि त्यामुळे खानापूर विटा विधानसभा निवडणुकीत वंचितच्या एट्रीने 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.